नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळचे वाजले 10 आणि आज सोयाबीनीला परत सकाळी सकाळी पसरवून देतोय, जेणेकरून दिवसभर ऊन खाईल ती. आणि थोडंसं कलरमध्ये पण लगेच बदल पडला बघा, वाळल्यानंतर लगेच कलर दिसायला लागला तिचं. अजून तिकडची पण पसरायची बाकी राहिली. ऊन इतकं कडक पडलं आणि दुपारी पण इतकं ऊन चटक्याचं पडायला लागलंय, त्यामुळे आज आम्ही लवकर आवरून घेतले. आम्हाला जायचं आहे आज बागेमध्ये, बागाची छाटणी करायला. राहिली तेवढी करून घेऊ आता, त्याच्यासाठी जाणार आहे. तर चला बागात गेल्यानंतरच भेटू.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण बागात आलो होतो, खूप दिवस झाले. पाऊस वगैरे चालू होता, त्याच्यामुळं बागात काय आपण आलो नव्हतो. थोडी कटिंग बाकी होती, म्हटलं चला ती करून घेऊ. आणि दुसरी गोष्ट की आता हे बघा ऊन खूप पडलं आहे आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की पावसाळ्यामध्ये कटिंग थोडी स्टॉप करायची, कारण की आपण जिथं कट करतो तर तिथं एक जखम झाल्यासारखं होतं आणि पावसाळ्यामध्ये ती जी जखम आहे ती लवकर वाळत नाही. आता ऊन पडले, आता उन्हात कटिंग चालू आहे, त्याच्यामुळे या उन्हामध्ये ते जे कट झालं आहे तिथं ते लगेच वाळून जाणार आहे. आणि ते जर ओलं राहिलं तर तिथं बुरशी वगैरे लागायचे चान्सेस जास्त राहते. त्याच्यामुळे झाड कोणत्याही स्टेजमध्ये असलं तर पावसाळ्यात किंवा ढगाळ वातावरणात कटिंग करू नका. तर हे बघा झाडं एकदम चांगल्या पद्धतीने ग्रो करताय आपले. आणि दुसरी गोष्ट, जे झाडांची कटिंग आपण केली ते पण झाडं तुम्हाला दाखवतो की त्यांनी परत फुटवे चांगल्या पद्धतीने केले. जे रोप वगैरे होतं तर ते पावसामुळं तर पूर्णपणे गेलंच आहे. तर बघू आता परत त्याच्यात रोप आपण टाकणारच आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने त्याची ती जी कटिंग झाली आपण ती तुम्हाला मी दाखवतो. जे नवीन तुम्हाला थोडं कलरमध्ये जे फांद्या दिसतंय तर ही नवीन फुटवा झाडांना आला आहे. म्हणजे याचं एकंदरीत जो खाली जो पसारा होता, फांद्या वगैरे पसरल्या होत्या, तर त्या आता तो वरती झाला, जमिनीवरती वगैरे नाही आहे. तर हे बघा, हे एक खोड इथपर्यंत दिसतंय. आता फक्त पुढची स्टेप काय की ह्या ज्या फांद्या आहे या टोकराला वरती अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचे, जेणेकरून ते आता हे बघा खाली झुकले तर ते वरती जातील. आणि दुसरा फायदा काय आहे या फांद्या बांधण्याचा की जेवढ्या फांद्या वरती सूर्याच्या दिशेने राहतील तेवढ्या त्या सूर्यकिरण जास्त ऑब्झर्व करतील. त्याच्यामुळं जे अन्नद्रव्य तयार करायची जी प्रोसेस आहे त्यासाठी ते खूप फायद्याचं आहे. हे बघा, हे सिंगल स्टंप, त्याच्यानंतर हे बघा हे झाड आता हे फुटू राहिलं वरती. त्याच्यानंतर परत 2 महिन्यांनी आपल्याला परत याची कटिंग करायची, त्यावेळेस तुम्हाला मी दाखविलच. हा जो खालचा फुटो आहे हा आपल्याला परत कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने इकडचं पण बघू शकता. हे बघा आता हा नवीन फोटो आहे सगळा.
तर प्रॉब्लेम काही नाही. आता याला ज्यावेळेस आपली कटिंग पूर्ण होईल त्यावेळेस आपण याला एक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा स्प्रे देऊन घेऊ, जेणेकरून बुरशीचं प्रमाण जे कट झालं आहे तिथंच राहणार नाही. आणि कीटकनाशक पण एक घेऊन टाकू. त्याच्यानंतर एक ऑर्गॅनिक खत आहे गोगरी 9 म्हणून, ते खत पण आपण याला 1-1 किलो या मापाने आपण त्याला लावून घ्या. बघा ही फोटो बघू शकता तुम्ही, पूर्ण वरती कट झाल्यानंतरची ही फोटो आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे पण काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. आता हे जर झाड तुम्ही बघितलं, हे बघा कट झालं, कट म्हणजे हे झाड कट नाही, तर हे बघा अशा पद्धतीने खालच्या साईडला आता याचा एक स्टंप आपण धरून घेऊ. स्टंप दांचा जो सरळ आहे
तो सरळ
तो स्टंप त्याचा आला धरून घे. कर बरं याची कटिंग, तर तुम्हाला मी कटिंग पण करून दाखवतो.
हे बघ इथं सरळ हा स्टंप.
तर एक जो स्टंप सरळ आहे किंवा जो स्टंप असा कट झालेला नाही, कुठं वाकलेला नाही जास्त, तो स्टंप धरून घ्यायचा, बाकी सगळं कट करायचं. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता हा जाड स्टंप आहे डायरेक्टली तो आपल्याला धरून घ्यायचा. 1 फुटापर्यंत पहिली सगळ्या काढून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला वरती झाड उचलून घ्यायचं, कारण की जास्त फांद्या खाली झुकलेल्या फांद्या शक्यतो काही कामाच्या उपयोगीच पडत नाही.
खालच्या बाजूचे फण ते सगळे काढून टाक.
हे बघा हे अशा पद्धतीने आता, आणि याला आता हे बघा हे हा मेन स्टंप, हा ती काढून घ्या.
हे काढू का एक फांटी?
खालच्या ज्या फांट्या आहेत त्या तुम्ही कट करून घ्या, म्हणजे ज्या खाली वाकलेल्या आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हा एक स्ट्रॉंग स्टंप आपल्याला भेटला.
तर कुठे गेली बरं का, इकडे गेली इकडं.
आणि याला सुतळीने 3 ठिकाणी 2 ठिकाणी जसं बसेल तसं बांधून द्यायचं. अशा पद्धतीने ओढून आता हे बघा झाड पूर्णपणे खालचं जे आहे पसारा तो कमी झाला,
तो खाली झाड जे झुकलं होतं ते वरती
सरळ झाला आता. आणि दुसरी गोष्ट, खाली जो सूर्यप्रकाश आहे तो थेट आता मुळांपर्यंत त्याचा पडणार आहे, त्याच्यामुळे वापसा कंडिशन म्हणा किंवा आता तर सध्या ठीक आहे पाऊस नाही, येऊन खूप पडले, ज्यावेळेस जास्त पाऊस राहतो त्यावेळेस जी खालची जागा आहे ती लवकर सुकण्याला मदत होती. त्याच्यानंतर हे मधोमध एक बांधून घ्यायचं आहे आणि थेटवरती एक शेंडा बाजूला घेऊन, जो शेंडा चांगला आहे तो शेंडा बाजूला घेऊन बांधून घ्यायचा आणि तो शेंडा वरती ब्रेक करायचा. हे बघा असं.
तो बांधतो ते मला एकदा
आणि नंतरची पुढची स्टेप आहे, याच्या वाकलेल्या ज्या जेवढ्या स्टिक आहे तेवढ्या पण आपल्याला वरती गोल आकारात बांधा. आता ही स्टिक जी तुम्हाला दिसते समोर, ही वरच्या याच्यात गोल आकारात आपल्याला वरती बांधून घ्यायची.
जाऊ कातर द्या ना.
झाड कट करताना काळजीपूर्वक करा, झाडाला चीर वगैरे पडणं किंवा जी मेन फांती जरी थोडी लांबून कट केली तरी अडचण नाही, जेवढं कट करता येईल तेवढंच करा, खूप जवळही घेऊ नका, कारण की त्याला पण जास्त इजा होणं झाली नाही पाहिजे, वरती बांधायला पाहिजे.
शेंडा बांधायला ना तिथं वाकवलं.
तर हे बघा अशा पद्धतीने आता आपण इथं एक म्हणजे झाड ऑटोमॅटिकली आता जे खाली जे होतं वाढलेलं ते आता हे बघा झाड आपलं एवढं उंच झालं, म्हणजे कमरे एवढं झाड झालं. पहिले ते खाली डायरेक्टली झुकलेलं होतं. तर अशा पद्धतीने हे बघा. ठीक आहे, कटिंगला थोडा वेळ झाला, जे तुम्हाला प्रॉब्लेम बी झाले ते पण सांगायचे, असं नाही की सगळ्या चांगल्याच गोष्टी, थोडी लवकर पाहिजे होती, पण आपल्याला नवीन असल्यामुळे माहिती नसल्यामुळे थोडा वेळ झाला, पण काही प्रॉब्लेम नाही, जास्त पण काही प्रॉब्लेम नाही. आता हा सिंगल स्टंप तुम्हाला हे बघा दिसतो, एकदम स्ट्रॉंग स्टंप भेटला. असे स्ट्रॉंग जे स्टंप आहे तेच पकडून घ्यायचे.
हे बघ शेंडा.
आणि आता हा शेंडा हे बघा, हे बघा असा ब्रेक करून टाकायचा. आणि ह्या ज्या फांद्या तुम्हाला दिसतं या बघा अशा खाली झुकलेल्या, या उचलून या बघा अशा पद्धतीने वर बांधायचं.
हे असे वरती इथपर्यंतच बांधायचे, डायरेक्ट खेटून नाही घ्यायचे.
हां, वर खेटून नाही घ्यायचं, थोडा त्यांचा म्हणजे मोकळा पसारा ठेवायचा, जेणेकरून त्या वरच्या दिशेला वाढतील. तर अशा पद्धतीने कटिंग आहे. आणि जेवढे पण व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलं, सगळ्या व्हिडिओमध्ये काहीतरी माहितीपूर्वकच आपण शेतीचेच व्हिडिओ टाकतो, बाकीचे काही दुसरं काही असं म्हणजे काहीतरी ते शेतकऱ्याच्या उपयोगी येईल असेच व्हिडिओ आपले आले. आता याच्यानंतरचा दुसरा जो प्रोडक्ट आपण प्रोजेक्ट चालू करू राहिलो तो शेळीपालन, मी भरपूर वेळा त्या गोष्टीवरती बोललो, तर त्याच्यातही पण भरपूर साऱ्या गोष्टी सांगणार आहे आपण. अशा पद्धतीने पारंपरिक शेतीला थोडा ब्रेक द्या, थोडंफार काहीतरी वेगवेगळे प्रयोग करीत राहा, जेणेकरून आता भरपूर जणांच्या कमेंट्स अशा बी आल्या की डाळिंब बागात असं झालं तसं झालं किंवा मग नाही, तर ठीक आहे, त्यावेळेस दिवस तसे होते, प्रॉब्लेम येत्या. जमिनीचा सगळ्यात महत्त्वाचा, आपण त्या गोष्टीचा विचारच करीत नाही. भागाभागात जमिनीत फरक आहे, पाण्यात फरक आहे. पहिले आपली जमीन तपासून बघा किती स्ट्रॉंग आहे.
प्रॉब्लेम सगळ्या गोष्टींमध्ये येते.
आणि कुठलीच गोष्ट नाही का जी एकदम सोपी. जर असती एखादी जर अशी गोष्ट एकदम सोपी तर सगळ्यांनी तेच केलं असतं, आणि आपला तोच प्रॉब्लेम आहे. त्या गोष्टी सोप्या आहे, शेतकरी सगळे तेच करतात, त्याच्यामुळे त्याचं मार्केट ऑटोमॅटिक डाऊन होऊन जातं. आणि ठीक आहे, प्रयोग करीत राहायचे थोडे थोडे, असं नाही का मग एकाच्याच मागं लागायचं आहे. ठीक आहे, आता आपल्याला टोटल 5-6 एकर जमीन आहे, त्याच्यात 1 एकर आपण बाग लावला, काही प्रॉब्लेम नाही.
करणं आपलं काम आहे, प्रॉफिट होईल ते पुढचा भाग.
आणि प्रॉफिटचा विचार करायचाच नाही, कारण की दिवस बदला. आता हेच वर्ष जर बघितलं तर एकदम म्हणजे.
तर हे बघा आम्ही निघालो आता घरी. वाजले आता हे 12:30 वाजले असतील आणि आम्ही जेवण वगैरे पण नव्हतं करून आलो. आता घरी गेल्यावरती जेवण करायचे आणि येऊ आता परत 3-1 वाजता. गायांना बांधून दिलेलं आहे सकाळी सजन, परत संध्याकाळी पण बांधावं लागेल. तर चाऱ्याचं काही ताण राहिला नाही. चला हे बघा, बोकड मस्त बसलेले, पाणी बिणी पिलंय सगळं. हे बघा, तिकडून आले आणि लगेच त्यांना पण घेऊन आले, पाणी बिणी घेऊन मस्त बसले. खिलार गाई आणि तिचं वासरू किती मस्त बसलेलं आहे बघा. <laughs> मायलेक मस्त तिच्या जवळ खेटून असं बसलेलं आहे. कोंबड्यांचं चाललंय खाण्याचं काम आणि गाई मस्त निवांत पाणी पिऊन बसले. बाहेर खूप ऊन पडलेलं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.